नामा म्हणे आता लोपला दिन कर बाप ज्ञाने.
आतापर्यंत जगाची माऊली होते ज्ञानोबाराय. या अभंगात बाप का म्हटले माहिती तुम्हाला? कारण सगळे ग्रंथ देऊन गेले होते ज्ञानोबाराय, सगळ्या जगाचा उद्धार करून गेले होते ज्ञानोबाराय. नुसती माऊली नाही, बापाचं सुद्धा कर्तव्य पार पाडून गेले होते ज्ञानोबाराय. म्हणून बाप ज्ञानेश्वर समाधी.
बाप
बाप त्याला म्हणतात जो सर्वस्व वाहतो. आजही तुम्ही नुसतं कपाळ लावा समाधीला, तुम्हाला जे पाहिजे ते मिळतंय बघा. जो जे वांछिल तो ते लाव. तुम्हाला जे पाहिजे, गायक, वादन, आवाज, चिंतन, कीर्तन, मान, सगळं मिळतंय रे आळंदीत, सगळं मिळतंय. बसलेले सगळे बघा, आज तुम्ही आम्ही तर शिकायला आलो होतो, काही नव्हतं आपल्याकडं. कपाळ लावलंय आपण माऊलीच्या समाधीला, तर ती समाधी आपल्याला जो जे वांछिल तो ते लाहो द्यायला तयार आहे. पण आज माझी माऊली समाधीला बसली तो दिवस आहे. संत मुक्ताबाई, ज्ञानोबा सगळे सगळे रडताय. हंबरडा पडून आता देवानं विचारलं, देव रडताना रुक्मिणी मातेनं विचारलं, का रडताय देवा तुम्ही? आणि आता रुक्मिणी माता ते ऐकून रुक्मिणी माता सुद्धा आता रडायला लागली. सगळेजण रडतायत रे माझ्या दादा.